नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले कृषी उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काही भागांमधील विविध बाजार समितीमधील तूर बाजार भाव पाहणार आहोत. यामध्ये आपण आवक तसेच कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर याप्रमाणे आपण तूर बाजार भावाविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम बाजार समिती आहे आपल्याकडे मलकापूर. मलकापूर येथे आवक आहे एक हजार एकशे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पाचोरा. पाचोरा येथे आवक आहे शंभर क्विंटल, किमान दर आहे चार हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. यवतमाळ येथे आवक आहे सतरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार एकशे नव्वद रुपये, कमाल दर आहे सहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे ब्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे य अमरावती. अमरावती येथे आवक आहे दोनशे पाच क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. अकोला येथे आवक आहे पाच पाचशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दहा रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर. लातूर येथे आवक आहे तीन हजार चाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे छत्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर येथे आवक आहे तीन तीनशे बत्तीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी. बार्शी येथे आवक आहे एकसष्ट क्विंटल, किमान दर आहे आठ हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. जालना येथे आवक आहे एकावन्न क्विंटल, किमान दर आहे सात हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे होते काही बाजार समितीमधील तूर बाजार भाव. तुमच्याकडे तुरीला काय भाव मिळतो हे खाली कमेंट करून सांगा आणि अशाच शेती संबंधित नवीन नवीन माहितीसाठी तसेच बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.